अरे भावानो, कुठे जाताय?
अरे तू येतोय म्हणून आम्ही जातोय.
अरे तू येतोय म्हणून तर एवढी रांगोळी बिंगोली काढले.
कशा भाऊ, एवढे फटाके कशाला?
अरे भावा, तो येतोय म्हणून तर फटाके आणले.
अरे भावा, फुल कशाला तोडतोयस?
अरे भावा, येतोय म्हणून हे फुल तोडतोय त्याच्यासाठी.
अरे भावानो, टिपाई कशाला नेताय, कुठे नेताय?
अरे भावा, तो येतोय म्हणून त्याच्या स्वागताला टिपाई आणली.
चार तासापासून आम्ही वाट बघतोय, तो येतोय.
गेले दोन तास मी थांबलो आहे, तो येतोय, त्याची वाट बघतोय आम्ही.
अरे अभि बाबा, कोणाची वाट बघतोय?
अरे फक्त पाचच मिनिटं थांब, तो येतोय वातावरण टाईट करायला.
तो आल्यावर मज्जा येणार आहे.
अरे तो येतोय, मी त्याचा मोठा फॅन आहे.
मामा, कोण येतंय? मगाचपासून सगळे म्हणतात येतोय तो येतोय.
अरे कोण येतोय आता तुम्ही बघाच, आम्ही सुद्धा ती वाट बघतोय, तुम्ही सुद्धा पाच मिनिटं थांबा.
भावानो, मगाचपासून सगळेच म्हणतायत तो येतोय तो येतोय, कोण येतोय हे पाहण्यासाठी थोडा वेळ थांबूच या, नंतर बघूया कोण येतोय ते.
Welcome to Konkan book मित्रांनो, आणि आज आपण आलो आहे तुरळमधील हारेकरवाडीमध्ये. आत्ता आपण जो पाहिला येताना जो पाखऱ्याचं काय म्हणजे त्यांनी स्वागत केलं आणि जे काय सगळं त्याच्यावरचं प्रेम आज आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याच्यामागचे ज्यांनी पाखऱ्याचा सत्कार करण्यासाठी पाखराला इथं बोलवलं, त्याच्यावर जीवापाड प्रेम करतात असे आपले अ, सूर्यकांतजी हरेकर अ, हे आपल्या सोबत आहेत. त्यांनाच विचारूया हे त्यांचा सत्कार करण्याचे नियोजन कसं होतं आणि त्याला तुम्ही का खास करून बोलवलं होतं आज आपल्या घरी?
मी स्वतः सूर्यकांत रामचंद्र हरेकर. सर्वप्रथम प्रवीण शेठ हुमणे, रामूदादा हुमणे, त्यांचे मित्रमंडळी आमच्या शब्दाला मान देऊन इथे आलेत. ते आमच्या हरेकरवाडीच्या वतीने स्वागत करतो पहिल्यांदा त्यांचे.
हम्म.
पाखऱ्याला ब बोलवण्याचे कारण म्हणजे ते एक विशेषच आहे. ज्यावेळी या महिन्यापूर्वी आजारी पडलो होतो, रत्नागिरीला होतो जवळजवळ पंधरा दिवस. त्याच्यामध्ये देवद्याची मै मैदानातली स्पर्धा पहिली झाली अंगठीची. त्यावेळी मी जे स्टेटस ह्याचे बघितलं पाखऱ्याचे, त्यावेळी मी बोललो होतो की ह्या आजारातून मला बरं वाटू दे, मी तुला भेटायला येईल. आणि तो शब्द आमच्या प्रवीणदादांनी पाळला आणि स्वतः आमच्याकडे बैल घेऊन ते आले.
तुम्ही त्या आजारातून बरं झाला?
हो, आजारातून बरं झाले.
तो मी येईपर्यंत थांबले होते. आणि विशेष सांगायचं म्हणजे त्यांनी एक माझ्या बैलाकडे देवाकडे त्यांनी प्रार्थना केली होती की मला बरा होऊ दे, आणि त्याच्यातून त्यांना बरा केला त्याला ते तेच देव मानला त्यांनी. हे एक मला जरा बरं वाटतं ऐकायला.
तर मंडळी, कोण येणार कोण येणार म्हणून आपला लाडका पाखऱ्या बैल आला होता. वेगाचा बादशाह म्हटलं जातं किंवा मग खूप शिस्तप्रिय असा बैल म्हटलं जातं. आमचा मित्र आहे, माझा मित्र आहे सूर्यकांत रामचंद्र हरेकर, म्हणजे हरेकरवाडीमध्ये राहतो तो. तर त्याच्या घरी खास त्याने बोलवलं होतं आणि का बोलवलं होतं त्यामागची थोडीफार स्टोरी सांगतो. आणि सगळ्याच इंटरव्ह्यूचा इन डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या कोकण बुक म्हणून यूट्यूब चॅनल आहे, तिथे तुम्हाला पाहायला मिळेल. सूर्यकांत जेव्हा आजारी होता तेव्हा ह्या शर्यती नांगरणी स्पर्धा चालू होत्या आणि तो या नांगरणी स्पर्धाचा एकदम शौकीन आहे, त्याला नाद आहे. सो तर त्याने आजारी असताना असंच शर्यत बघता बघता म्हणाला, देवाकडे प्रार्थना केली, देवा जर मला तू याच्यातून बरं केलंस तर नक्कीच ह्या बैलाला, पाखऱ्या बैलाला मी माझ्या घरी आणेन, त्याचं त्याचं स्वागत करेन, त्याचा आदरतीर्थ करेन आणि त्याचा सन्मान करेन वगैरे असं त्याने देवाजवळ मागणं मागितलं. आणि तो बरा झाल्याच्या नंतर खास आता गणेश उत्सवाच्या दरम्यान, म्हणजे अजून चतुर्थी अनंत चतुर्थीचे गणपती बाप्पा बाकी आहेत, तर या गणेश उत्सवादरम्यान त्याने खास पाखऱ्या बैलाला घरी आणलं. त्याची मस्तपैकी थोडंफार सेवा करण्याचा त्याला योग आला आणि त्याचबरोबर आमच्या वाडीत देखील बरीच अशी मुलं होती जी त्या बैलाला ओळखत होती, फॅन आहेत अक्षरशः. सो मंडळी, हा थोडक्यात व्हिडिओ होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही बैलगाडा नांगरणी स्पर्धेचे शौकीन असाल, बैलप्रेमी असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला आपल्या मित्रपरिवारांसोबत विसरू नका. भेटूया मंडळी कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा. चला.